देवाच्या योजनेवर विश्वास ठेवा. मी शिवांजली माझ्या Shivanjalii Mungase या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. ज्या मुलीची टीममध्ये निवडही झाली नव्हती त्या मुलीने आपल्या भारतासाठी आपला वर्ल्ड कप जिंकला. हो, ही कहाणी आहे त्या शेफाली वर्माची. ऑगस्ट 2025मध्ये वर्ल्ड कपसाठीच्या संघाची निवड करण्यात आली, पण शेफालीच्या वाईट खेळीमुळे तिची संघात निवड झाली नाही. अशा परिस्थितीत हार न मानता ती डोमेस्टिक क्रिकेट खेळत राहिली. वर्ल्ड कपच्या मॅचमध्ये बांगलादेशविरुद्धच्या सामन्यामध्ये भारताची अवघड परिस्थिती तयार झाली. प्रतिका रावल जखमी झाली आणि वर्ल्ड कपच्या कहाणीमध्ये नवा ट्विस्ट निर्माण झाला. अशावेळी रावलच्या जागेवर खेळण्यासाठी कॉल येतो तो शेफाली वर्माला आणि सुरुवात होते भारताच्या वर्ल्ड कपच्या विजयाची कहाणीची. हो, भारताच्या विजयाच्या कहाणीची. कोणतीही मॅच न खेळता थेट सेमीफायनल मॅच खेळण्यासाठी ती उतरली. या मॅचमध्ये तिची खेळी वाईट झाली. आपली निवड चुकली का असे प्रशिक्षकांना आणि सगळ्यांना वाटत असतानाच तिने स्वतःवरचा विश्वास गमावला नाही. फायनल मॅचमध्ये सगळ्यांच्या टीकेला उत्तर देत जेव्हा भारतासमोर कठीण परिस्थिती होती, अशा कठीण परिस्थितीत तिने भारताला 78 बॉलमध्ये 87 धावा करून दिल्या. फक्त धावाच नाही तर जेव्हा साऊथ आफ्रिका फॉर्ममध्ये खेळत होती तेव्हा त्यांना रोखणे आवश्यक होते. त्यावेळी कॅप्टन कौरने बदल म्हणून बॉल शेफालीकडे दिल्या. फारसा बॉलिंगचा अनुभव नसताना देखील महत्त्वाच्या क्षणी तिने भारतासाठी 2 विकेट घेतल्या. कॅप्टन कौरचा विश्वास तिने सार्थ करून दाखवला. कॅप्टन कौर असो किंवा भारतीय असो, सगळ्यांना तिच्यावर अभिमान होता. 87 धावा आणि 2 विकेट या भारताच्या विजयाच्या कहाणीमध्ये महत्त्वाच्या क्षणी लिहिल्या गेल्या आणि भारताच्या मुलींनी आपल्या भारतीयांसाठी वर्ल्ड कप जिंकला. इंडियाचा असा भाग जिथे मुलींना क्रिकेट खेळण्यास बंदी आहे, अशा भागातून येऊन शेफालीने भारतासाठी वर्ल्ड कप जिंकून दिला. तिने हे दाखवून दिलं की आपण कुठून येतो हे महत्त्वाचं नाही, तर आपण कुठे जातोय हे महत्त्वाचं आहे. आज इंडियाच्या प्रत्येक मुलीसाठी तिची कहाणी प्रेरणा देणारी ठरली. परिश्रम करत राहा, मेहनत करत राहा, यश नक्की मिळेल. हार मानू नका, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. Thank you for watching.